सर्व अच्युत गोत्री बांधवांना मी धनंजय लोणारकर महानुभाव श्री क्षेत्र Jalichadev येथून सादर दंडवत प्रणाम करतो. चक्रवर्ती फाऊंडेशन ही संस्था 2014-15पासून पंथात अनेक उपक्रम राबवत असते. त्यातलाच एक अन्नदानाचा उपक्रम असतो. बऱ्याच जणांना माहिती की चक्रवर्ती फाउंडेशननी काय काय केलेलं आहे. जे सोशल मीडियावरती आहे त्यांना मी पोस्ट टाकत राहतो. त्यातलाच एक म्हणजे अन्नदानाचा आहे. अन्नदानामध्ये गेल्या 2018-19पासून श्री क्षेत्र Jalichadev या यात्रेमध्ये आपण संस्थेमार्फत कधी पाणी वाटप, कधी बिस्किट वाटप, पण 18-19पासून दरवर्षी आपण कोरोनाचा एक वर्ष 2021चं सोडलं तर भोजनाचा अन्नदान राबवत असतो. दरवर्षी यात्रेच्या दिवशी दुपारच्या वेळेला हे आपलं अन्नदान असतं. संख्या म्हणजे कधी 3000चं असतं, कधी 2000चं असतं, कधी 5000चं असतं. तुमच्या सर्वांच्या सहयोगावरती आपली बजेटवरती ते अन्नदान ठरत असतं. याही वर्षी 12 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी म्हणजे सकाळी 10च्या दरम्यान, 10-10:30च्या दरम्यान आपण रथ जिथून निघतो त्या गोपाल आश्रमाच्या समोर असलेल्या थोड्याशा डाव्या बाजूला जी जागा आहे तिथं आपला हे अन्नदानाचं अन्नछत्र असतं, अन्नदान असतं. तिथे यावर्षीसुद्धा असणार आहे. तुम्हालाही सहभागी व्हायचं असेल तर तुम्हीही सहभागी होऊ शकता. तुमच्या सर्वांच्या सहयोगाने या वर्षातला हा चौथा उपक्रम आहे. पहिला उपक्रम थंडीचे दिवस होते म्हणून रुद्रपूर परिसरातल्या 30 स्थानांना आपण ब्लँकेट निद्रा करण्यासाठी ब्लँकेट अर्पण केलं. त्यानंतर रुद्रपूरच्या आसपासच्या स्थानांवरती जवळ 11-12 ठिकाणी आपण धान्य वाटप पुरवठा दिला. त्यानंतर जवळजवळ 40-45 स्थानांना, 45 प्लस स्थानांना आपण उटीही केली आणि हे सर्व तुमच्या सहयोगामुळे झालं. तसंच आत्ता ही यात्रा आहे आणि या यात्रेच्या मध्ये आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अन्नदान करत आहोत. तुम्हीही सहभागी होऊ शकता, तुम्ही आर्थिकरीतीने सहभागी होऊ शकता, तुम्ही प्रत्यक्ष येऊन सेवा देऊन सहभागी होऊ शकता अथवा घरी राहून परमेश्वराने या क्रियेचा स्वीकार करावा म्हणून नामस्मरण करूनही सहभागी होऊ शकता. आता तुम्ही ठरवायचं आहे की यात सहभागी कसं होता येईल. तर सर्वांना पुन्हा एकदा आव्हान करेल, यात्रेला जे जे येतील 12 तारखेला 10 ते 12च्या दरम्यान, पुन्हा सांगेल बजेटवरती अवलंबून राहणार, किती वेळ चालणार, किती लोकांचं भोजन होणार, तर तुम्ही नक्की या. आणि आल्यानंतर ज्यांना मला भेटायची इच्छा असेल, बऱ्याच जणांना भेटायची इच्छा असते, पण माझा त्यावेळेस ठिकाणा नसतो, कधी इथे कधी तिथे कधी तिथे, आश्रमाच्या आजूबाजूलाच राहतो. तुम्ही श्री गोपाल आश्रम श्री क्षेत्र Jalichadev इथे भेट देऊ शकता आणि रथ आश्रम कुठे आहे, रथ जिथे आहे तिथंच तोच आश्रम आपला आहे, त्याच आश्रमात मी राहत असतो. सर्वांना दांडी पौर्णिमेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि सर्वांनी नक्की या जाळीच्या देवाच्या यात्रेसारखी यात्रा पंथात कुठेच नाही आहे, खूप मोठी यात्रा आहे. त्याबद्दलचाही व्हिडिओ मी अपलोड करत आहे, नंतर तो टाकणार आहे, तोही बघा की जाळीच्या देवाचं वैशिष्ट्य काय. दंड प्रणाम.